तुमची चांगली वेळ येण्यापूर्वी देव देतात हे 11 शुभ संकेत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या जगात कोणाला श्रीमंत व्हायचे नाही. धनाची देवी माता लक्ष्मी आहे. असं म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीच धनधान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी भगवान विष्णू यांच्या कृपेने धन ऐश्वर वाढीबरोबरच माणसाच्या जीवनामध्ये मान सन्मान वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारी दिशांना पसरते. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला पैसे मिळण्याची शक्यता असते. तर त्याला आधीच ही शुभचिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्याही बाबतीत काहीतरी चांगले घडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया अशी ही कोणती शुभ लक्षणे किंवा चिन्हे आहेत. पहिला संकेत आहे तो म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात माता महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. जर त्यांनी त्यांचे घर केले तर एक असे शुभ लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे, जो तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. त्या अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत सगळं पोहोचलं आहे. मग मुंग्या आपोआपच येत राहतील. दुसरा संकेत आहे तो म्हणजे पक्षी आपली घरटी झाडावर बनवत असले तरी आजच्या काळात पक्षी जागेमुळे पक्षी घराच्या खिडक्या किंवा एखाद्या कोपऱ्यात घरटी बनवत असतात. एक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळी आपल्या घरी बनवतात. परंतु घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्याचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभचिन्हे सांगितली आहेत. जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्ष्याने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे. आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे.
तिसरा संकेत आहे तो म्हणजे सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की ते लगेचच आपण तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. तर ते घराच्या मंदिरात जर पाल दिसली तर आणखीन भाग्यवान असतील, कारण ती तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल. सामान्यतः असे दिसून येईल की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि तिला हाकलून देतात, पण अचानक पाल दिसणे हे खूप शुभ मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे माता महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसेच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. चौथा संकेत आहे तो म्हणजे जेव्हा आपल्या हातापायाला खाज येते पण तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात, हाताला पायाला खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्ह दडलेली असतात. परंतु शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की लवकरच तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. पण नेमका कोणत्या हाताला खाज येणे शुभ आहे? जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. यामुळे जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की तुमचे चांगले दिवस किंवा चांगली वेळ लवकरच येणार आहे. पाचवा संकेत आहे तो म्हणजे जर स्वप्नामध्ये तुम्हाला झाडू, घुबड, बासुरी, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप खुश आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. सहावा संकेत आहे तो म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. तो म्हणजे जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर ते देखील पैसे मिळवण्याचे लक्षण आहे. आठवा संकेत आहे तो म्हणजे घुबड. घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते, प्रचलित आहे. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत.
घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकून शास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहे असं समजतात. नववा संकेत तो म्हणजे जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे असा संकेत आहे. दहावा संकेत आहे तो म्हणजे जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत आहे तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि बऱ्याचदा असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धंदा होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा एक संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. 11वा संकेत तो म्हणजे स्वप्न पाहणे. ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. विशिष्ट लोकांना रात्री जास्त स्वप्न पडतात. काही स्वप्न वाईट असतात, काही स्वप्न चांगले असतात आणि खूप भीतीदायक सुद्धा स्वप्न असतात. भीतीदायक स्वप्न जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्ह घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हालाही अशी स्वप्न दिसली तर ते देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.